पंढरीची वारी जगात भारी, रामकृष्ण हरी. नांदेडचे तेरबा बाबा माझ्यासोबत आहेत. 73 वय आहे त्यांचं आणि जवळपास कितवी वारी तुमची?
47.
47वी वारी आहे त्यांची. का एवढी वर्ष वारी करताय तुम्ही?
प्रेम आहे भगवंताविषयी.
अच्छा, प्रेम आहे भगवंतावरती. <laughs> प्रेम आहे भगवंतावरती म्हणून 47 वर्ष बाबा वारी करतायत. असा हा माझा प्रेमळ वारकरी हो आमचा पंढरपूरचा. बाबा, तुम्हाला पांडुरंग भेटला का हो? <laughs> भेटला?
हो, भेटलाय, साक्षात्कार भेटलाय.
होय.
भेटलाय.
अच्छा, कसा दिसतो पांडुरंग?
होय. सावळा.
सावळा दिसतो. अच्छा, एवढी वर्ष वारी करताय, चालत चालत बोलूया की, तर काय अनुभव तुमचा वारीचा?
अनुभव आपणाला हातपाय दिले, समाधान ठेवलं देवानं, म्हणून त्याच्या सेवेमध्ये आम्ही मग्न आहोत.
बर. वारकरी म्हणजे कृतज्ञता भाव हा यांच्या बोलण्यातून आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे मला जे काही दिलं, माझं शरीर जे काही व्यवस्थित आहे, माझे हातपाय, हा देह, तो त्याची देण आहे आणि म्हणून ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून मी त्याला एक प्रकारे धन्यवाद द्यायला म्हणून जाताय का तुम्ही?
हो, बरोबर आहे.
हा,
बरोबर.
बघा वारकरी असा असतो,
माझ्या जीवाचा जीवलग आहे पांडुरंग.
जीवाचा जीवलग आहे.
जीवलग माऊली
अच्छा, म्हणा की त्या जीवलगासाठी काहीतरी म्हणा की मग.
पांडुरंग माझी माता, पांडुरंग माझा पिता. हे अभंग लक्षात येईल नाही आहे लक्षात.
अभंग हा चाल द्या त्याला म्हणा.
पांडुरंग आमुची माता, पांडुरंग आमुचा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, बहीण बंधू चुलता कृष्ण माझा, पांडुरंग आमची माता, पांडुरंग आमुचा पिता.
बर, काय मागता हो बाबा तुम्ही पांडुरंग?
काही नाही, धन नाही, दौलत मागायची नाही, फक्त जन्मजन्मी हा जन्मजन्मी हेच मला घडावं, परमार्थ घडावं, हेच मागणी आहे माऊलीच्या, माऊली आणि पांडुरंगाला.
हा हा. मग हा प्रवास का मागताय तुम्ही? असं काय दडलंय या वारीच्या प्रवासात?
या वारीचं महत्व हे मानवाला तर कळलं, ते पांडुरंगाला आणि माऊलीला समजलंय, ते दुसऱ्या काही लोकांना समजत असेल म्हणूनच ही वारी चालू आहे.
हा. हम्म. हम्म.
आज नाही माऊली 700 750 वर्ष माऊली समाधी घेऊन झालं तरी माऊली साक्षात्कार देते आणि स्वप्नात जाग करते माऊली.
हम्म. हम्म.
हा संतांचा महिमा आहे माऊली. आणि जो परमार्थात आहे, ज्याची श्रद्धा आहे संतांवरती, त्याला ही भाषा नक्की कळत असेल. तर असा हा आमचा देववेडा भोळा वारकरी, जो फक्त प्रेमापोटी आणि कृतज्ञता भाव. वारी काय शिकवते? वारी ही कृतज्ञता शिकवते. ही सृष्टी भगवंताची आहे आणि त्याला धन्यवाद बोलण्यासाठी म्हणून वारकरी प्रेमासाठी, जसं बाबा बोलले, मी वारीला जातोय त्या पांडुरंगाला भेटण्यासाठी म्हणून. बोला रामकृष्ण हरी.
श्री गुरु ज्ञानदेव.